मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आपल्याला उमेदवारी जाहीर केलेली आहे, काय बोलणार?
राष्ट्रवादी काँग्रेसकडे रावेर लोकसभा क्षेत्र आलेलं आहे आणि माझी उमेदवारी ही पक्षाने अजून जाहीर केलेली नाही. मी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे असं पक्षाला मी कळवलेलं आहे, परंतु याबाबतचा अंतिम निर्णय अजून पक्षाने घेतलेला नाही.
परंतु दुसरीकडे ही जी रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा ही काँग्रेसची आहे, परंतु आता आपण राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर ही जागा आपल्याला आपल्या वाटेवर येणार आहे राष्ट्रवादीचे. कारण हे जे मुक्ताईनगर तालुक्याचे जे काँग्रेसचे पदाधिकारी करतात त्यांनी दावा केलेला आहे की काँग्रेसची जागा रावेर लोकसभा ही आम्ही लढू, असं डॉक्टर जगदीश पाटील यांनी सांगितलं.
जागा मुळामध्ये जागा वाटपामध्ये आता ही जागा राष्ट्रवादीला आलेली आहे आणि त्यामुळे हा निर्णय इथल्या पातळीवर झालेला नाही, वरिष्ठ पातळीवर निर्णय झालेला आहे. जर तसा काँग्रेसचा आग्रह असेलच तर तो वरिष्ठ पातळीवर त्यांनी कानावर घालावा आणि तो निर्णय घेण्याचा अधिकार हा दोन्ही पक्षाच्या, चारही पक्षाचा, इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना एकत्रित घेऊन निर्णय होतील.